थांबू नका इथं अजिबात. हो बाहेर इथं.
<laughs> ए यार, कुठं कुठं अरे पण जायचं कुठं मी लेकरा?
हा, अजिबात राहायचं नाही घरी इथं. कुठं जिकडं जायचं तिकडं जायचं, इथं थांबू नका घरात.
तस तसं नको करू नका. एवढं घरदार बांधलं, चार एकर जमीन घेतली तुझ्यासाठी, काबाड कष्ट केल्या तर आता म्हातारपणात घरात नाकाल तू होय. हा?
लय लेकीची माया येते ना, तिला दिलंय की कबाळ, तिच्यापाशी जाऊन राहा, इथं राहू नका अजिबात. उगा खायला कारण धरणीला बार. दहा वर्ष झालं घरात पडून राहिलाय.
अरे ले
हा, काम नाही दाम नाही, नुसतं पोरांना राब राब राबावताय.
अरे ले
कटाळली बायको माझी तुम्हाला तुकडा घालून.
आता तिलाच नको झालोय म्हटल्यावर काय करेल, कटळ नाही तर काय होईल.
ए भरली का ग बॅग? आलो मी, थांबीच. ठीक आहे बॅग, निघा, थांबू नका अजिबात इथं. कुठवर सांभाळायचं?
अरे थोडा थोडा तरी विचार करला का बापाचा? हा? बॅग भरून तयार आहे ना, म्हणजे तुम्ही अगोदर डाव केलेला या. असू दे, करा तुम्ही तरी रामाचं राज्य करा, लेकीकडे जा म्हणे. काय करायचं, कलियुगाचं वार सुटलंय. आमच्या वेळेस आमच्या आई बापाला आम्ही असं तळ हाताच्या फोडावानी जपलं, पण आज आज आमच्या पोरांना मला बिगर कारणाचं घराच्या बाहेर काढलं. अडचण झाली बापाची लेकराला. मंडळी असती तर कुठंतरी झोपडं बांधून तरी दोन घास सुखानं खाल्लं असतं. पण आता जायचं कुठं, राहायचं कुठं? ज्याच्यासाठी रात्रीचा दिवस केला, रात म्हणलं नाही दिवस म्हणलं नाही, काबड कष्ट केलं, आणि आज तो पोरगा म्हणतोय म्हातारपणाला तुम्ही कष्ट करत नाही, घरात थांबू नका. हाकलून दिलं लेकरांना. गुन्हाच काय, जन्म दिला हा माझा गुन्हा, लहानाचा मोठा केला तर हाताच्या फोडावानी वागवला हा माझा गुन्हा. कलियुगाचं वारच वेगळं, कलियुगाचं वारच वेगळं. नात्याला किंमत नाही, किंमत फक्त पैशाला. पैसा असेल तर सर्व सर्व प्रेमानं, पैसा नसेल तर कोण कोणाचं नाही. काय?
वाटलं अरे ए, थांब रे, थांब. ए भाऊ
चाललंय?
कुठे निघाले?
चाललोय कुठं वाट दिसेल तिकडं.
या बघा, हे असलं भाऊचं बोलणं राव, नीट विचारलं तर नीट सांगावं माणसानं. वाट दिसन तिकडे काय बोलावं भाऊ.
काय
तुम्ही कुठं निघाला?
अ, अ, भाऊ, तुम्हाला सांगतो, मोंटेच्या आणि मोंटेच्या बायकोचे सकाळी लय कडाक्याचे भांडणं झालेत.
हा
मरणाची भांडण.
मोंटेची बायको म्हणते ते काय तुमचं पोराकडे लक्ष नाही, काय नाही, पोराला कपडे नाहीत, पोराला दप्तर नाही, वह्या नाही, काय नाही. आता राग राग आम्ही निघालो होतो आता वह्या दप्तर आणायला.
मग हा मोंटी भाऊ पण साधा नाही, डायरेक्ट बँकेतून पन्नास हजार रुपये काढलं आणि पन्नास हजारचं पोराला जेवढं सामान लागते, वया, पुस्तक, कपडे, खेळणी, लत्ता लपडा सगळं एकदा सगळं घेऊन येणार.
हा.
मला सांगा भाऊ, एवढं करतोय ते कोणासाठी करतोय? या
मग
हो, लेकरासाठी.
लेकरासाठी. आव लेकरासारखं सुख आहे का कुठले?
मग
येड आहे काय भाऊ? पन्नास हजार आता आलेलं आणि गेलेलं सुद्धा काय नाही तर, पण डोक्यात घेतलं पोरासाठी. ए हाय गाय करायला पाहिजे ती गोष्ट मी पोराला देणार आहे, पाहिजे ती.
एकदाच खाकाना करून टाकायचा सगळा.
अं, तुम्हाला सांगतो, बायको रागा रागा मग जसं पैसे काढले का डायरेक्ट कपड्याची वर्षाची ऑर्डर दिली, वर्षाचीच. खाणं पिणं खेळणं बिळणं वर्षाचं एकदा बुकिंग करून टाकलंय. काय कमवायचं जिंदगीत? अहो लेकरू आहे तर आपण आहे ना, आपण आहे तर काय दावा येडा.
हाय
लेकरासाठी नाही करायचं कोणासाठी करायचं मग?
हाय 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 बाबांनो, तुमचं बरोबर आहे.
ए,
लेकरासाठी नाही करायचं तर कोणासाठी करायचं?
मग
हे बघा, लेकरांसाठी करा, करायचा विषय नाही काय. कमवा बी, लेकरांसाठी खर्च बी करा, पण ह्यो खर्च करत असताना ना पहिले आधी म्हातारपणाची सोय करा.
सुय म्हणजे आव फाकड्याचं पोर काय टाकून देणार आहे दावा? येडा आहे काय तुम्ही? तुम्हाला खोटं सांगत नाही, पोराचा मी इतका लाड करतो. मला आहे ना त्यो म्हातारपणात मला वाटतं एखादा झोपा टाकून देईन बसायला.
अहो भाऊ तुम्हाला एवढं सांगतो, पोरग रोज आईस्क्रीम खाते रोज, एवढा थाट आहे त्याचा.
<laughs> अं,
आणि साधे सुद्धा नाही, चाळीस वाला कॉर्नेटो. हा
अं,
नाही आईस्क्रीम खाईल, हॉटेलात नेल्या पुरी भाजी खाईल, काय भजी भेजी लागेल ती तुम्ही आता देचाल ना.
मग
हा
आता कसं, आता तू जेवण आहेस, आता कमवतोय म्हणून घालवायला काय वाटत नाही, पण एकदा वय निघून गेलं, हातातला पैसा निघून गेला, म्हणजे म्हातारपणात बघ सोय होत नाही रे, म्हातारपणात सोय होत नाही.
हाय की. असं कसं आता तुमचं पोर तुम्हाला सांभाळत नाही होय.
सांभाळतोय की मग म्हणून तर निघालोय, जिकडे रस्ता दिसेल तिकडे निघालोय.
मग <laughs> म्हणजे
अरे ज्या पोरासाठी रात्रीचा दिवस केला, नको ते काबाड कष्ट केलं, त्याच्यासाठी देह झिजवला, दोन दोन दिवस उपाशी कष्ट केलं, पण माझ्या लेकराला काय कमी पडू नये. माझा लेकरू मोठा शाळा शिकून साहेब व्हावा, माझ्या लेकराचा प्रपंच असा भरभटीला यावा, माझ्या लेकराला चांगली बायको मिळावी.
म्हणून ज्याच्यासाठी एवढं सगळं केलं त्यानंच आज मला घराच्या बाहेर काढ.
काय खरं सांगताय भाऊ?
काय म्हणताय भाऊ?
म्हणून तर म्हणतोय की म्हातारपणाची सोय तरुणपणातच करा. मी असं म्हणत नाही सगळी पोरं सारखी असतात, पण पुढं काय सांगावं, काय सांगावं पुढं.
अरे संत्याने असं कसं काय केलं?
म्हणून म्हणून
तो आपल्या जवळ तर चांगलं चांगलं बोलत होता.
बर का भाऊ,
करा पोरासाठी भरपूर कष्ट करा, पोराचं नाव गाजवा, पण पण म्हातारपणाची पहिली सोय करा.
बर का भाऊ, लय मोलाचा सल्ला दिलाय तुम्ही आज. आज अक्षरशः आहे ना माझं तर कमीत कमी गड्या आता डोळे उघडलं भाव. हिथनं पुढे मी तर वैयक्तिक एक गोष्ट करणार आहे, रोज मी दहा रुपये जर कमवत असलो का नाही
अरे त्यातलं दोन रुपये शिल्लक टाकायचं, आपल्या पुढल्या भवितव्यासाठी दोन रुपये शिल्लक टाकायचं.
त्यातलं बघा दोन रुपये परपंचाला, दोन रुपये रोज खर्चा पाण्याला, आणि दोन रुपये का होय ना पण म्हातारपणासाठी मी आजपासून शिल्लक ठेवायला सुरुवात करणार. एक गोष्ट कळली बरं का की सगळी पोरं वाईट नसत्यात, पण भविष्यातलं कोण सांगू शकत नाही.
सांगू शकत आम्ही
जर लेकरा बाळानं घरातनं बाहेर काढलं तर कमीत कमी स्वतःच्या पाया उभा राहायला इथपर्यंत तरी आता तिथपर्यंत कमवून ठेवतो गड्या भाऊ.
आणि आम्ही वीज म्हणत होतो, बस माझं पोरग गुणाचा आहे, चितारा आहे माझा, राजा आहे माझा. पण त्या राजाने या प्रजेवर नाही लक्ष दिलं.
असू दे भाऊ, बसा गाडी चला, तुम्ही ना काळजी करू आम्ही, बसा तुम्ही बसा.
बसा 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 बसा.
ए बंडा एक काम करू, चला आपण तिथपर्यंत चालत जाऊ, चल या घेऊन चला.
ए, मी येतो चल. ये घेऊन ये.
हा
असं नव्हतं करायला पाहिजे राव.
मग काय,
अहो ती नसले पण आम्ही पोर आहे की तुमची.
नाही रे रडत लेकरा.
लय वाईट झालं पण.
मोठी ये पुढं.
हो येतो येतो. ए तू हाटीला थांब, त्यांना वडापाव सांग.
हा हा.